तर आपण असे हिरवेगार छान फ्रेश कारले घेतलेत ताजे आणि आता याला बारीक कट करायचे, कारण हे कारले आपण बनवणार आहोत टिफिनसाठी. तर एकदम पातळ पातळ याचे काप करायचे. तर मी पहिलं कारले चिरून घेते. एकदम कोवळी कारले आहेत, तर अशी दोन भाग करायचे आणि पूर्ण पातळ पातळ याचे काप करायचे. संडे आहे आज, मॅच पण चालू आहे आणि खरं तर एकादशीचा उपवास आहे आज, पण ही सकाळच्या कारलं छान मीठ वगैरे लावून ठेवलं, कापून ठेवलं की मस्त मुरतं आणि मग त्याची भाजी खूप छान लागते. म्हणून आता आपण तिला कट करून असं चांगलं मीठ वगैरे लावणार आहोत. आणि कारल्याची ही भाजी अगदी 2-3 दिवस राहिली तरीही खराब होत नाही. तर आता या पद्धतीने मी सर्व कारले कट करून घेणार. खरं तर आता एका बर्थडे पार्टीवरून आली मी, म्हणून साडी घातलेली आहे. आणि आता आधी म्हटलं तयारी करूया, त्याच्यानंतर ड्रेस चेंज करणार. कोवळी कारली असेल ना की मग बिया वगैरे काही काढायची जरूरत पडत नाही. बाकीचे कारले सुद्धा चिरून घेतले. पाठीमागं आत्ता 1-1.5 महिन्यापूर्वी मी एक कारल्याची रेसिपी टाकली होती आणि ती भरपूर व्हायरल झाली होती. अजिबात कडू न लागणारे कारले अशी ती रेसिपी होती खरं तर.
कारलं तसं पाहिलं तर आठवड्यातून एकदा नियमाने खाल्लंच पाहिजे. आरोग्याला खूप चांगलं असतं. जे कडू असतं ते आरोग्याला हितकारक असतं. गोड असतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे गोड असतं. आणि जे डायबिटीज पेशंट आहे ना त्यांनी तर कारलं खाल्लंच पाहिजे. आमच्या घरात नाही असं कोणी, पण आमच्याकडे कारलं आवडीने खाल्लं जातं. मुख्यतः माझ्या सासूबाईंना माझ्या हातचं कारलं खूप आवडतं. ऍक्च्युली त्या गावी असतात, पण मी गावी जाताना स्पेशली त्यांच्यासाठी मी कारलं बनवून घेऊन जाते, कारण त्यांना कारलं खूप आवडतं. अजिबात कारलं कडू होत नाही. असं कापून वगैरे घेतलं की त्याला मीठ लावायचं, थोडंसं लिंबू लावायचं आणि 10-15 मिनिटं मस्त मुरवत ठेवायचं हे कारलं. आणि मग अगदी खूप साऱ्या रेसिपी आहेत कारल्याच्या. फ्राय कारलं, मसाला कारलं, सुक्कं कारलं, वेगवेगळ्या पद्धतीच्या मी माझ्या YouTubeच्या चॅनलवर भरपूर साऱ्या रेसिपीज टाकल्यात. मी कमेंटसाठी चष्मा लावते कारण फोन थोडासा लांब ठेवलाय मी. सकाळची तयारी सुरू आहे की काय? हो, नक्कीच. मी व्हिडिओ स्टार्ट केला तेव्हाच बोलले की ही सकाळची तयारी आहे. आज तर एकादशी आहे, त्यामुळे उपवास होता आमचा घरामध्ये, त्यामुळे ही सकाळच्या डब्याची तयारी चालू आहे. तर आता आपली बऱ्यापैकी कारली कट करून झाली आहे. खूप लेट लाईव्ह घेतली. हो, लेट झाले मलाही माहीत आहे. पण म्हटलं जेवढे लाईव्ह येतील तेवढे, कारण आज संडे आहे, बऱ्यापैकी लोक जागे असतात, तर म्हणून मी लेट लाईव्ह घेतला खरं तर. आणि एका बर्थडे पार्टीला गेली होती, जस्ट 10-15 मिनिटापूर्वी आम्ही घरात आलोय आणि लाईव्ह घेतलंय मी. हो प्रशांत दादा, ओळख आहे. तर लाईक करायचं सगळ्यांनी आणि जे नव्याने आले प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचंय. मी माझ्या YouTube चॅनलवर Manisha Recipes अन्नपूर्णा याच्यावरती रेसिपीचे तर व्हिडिओ मी करतच होते, लॉंग व्हिडिओ वगैरे टाकत होते, पण मी आता कॉमेडी व्हिडिओ चालू केलेत आणि खूप छान त्याचा रिस्पॉन्स येतोय. तर तुम्ही सगळे मला चांगला रिस्पॉन्स द्या, कारण भरपूर व्ह्यूज जायला लागलेत. अगदी आत्ता तर 2-3 दिवसाच्या व्हिडिओचे 30-32K म्हणजे 1000 व्ह्यूज मला 30,000 32,000 असे व्ह्यूज आलेत आणि हा सगळा तुमचा सपोर्ट आहे मला, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटतंय की तुम्हाला माझे विनोदी व्हिडिओ सुद्धा खूप आवडलेत. आणि आपण याच्यानंतर जे शॉर्ट व्हिडिओ आहे ते आपण विनोदी टाकणार आहोत आणि रेसिपीचे आपले चालूच राहणार आहे. कारण चॅनल सुरू करतानाच मी मनीषा अन्नपूर्णा रेसिपीज या नावाने चालू केलंय, म्हणजे माझं खरं तर हे महत्वाचं आहे रेसिपी, त्यामुळे मी त्या चालूच ठेवणार आहे आणि सोबत आपण विनोदी शॉर्ट्स पण टाकणार आहोत. साडी छान आहे, thank you दादा. बर्थडे पार्टीवरून आली आहे त्यामुळे मी साडी घातली आहे आणि मग चेंज न करता तुम्हाला रेसिपी दाखवते. धन्यवाद. सगळ्यांची दिवाळी छान गेली असेल, माझी खूप छान गेली. भरपूर पाहुणे होते, अगदी सारखं ये जा चालू होतं 6-7 दिवस पाहुण्यांची. ह्यावेळेस आमची दिवाळी तर गावी नाही गेली, पण माझ्याकडे सगळे पाहुणे आले होते आणि मस्त खूप मजेशीर आम्ही दिवाळी केली. कमेंट करायच्या जेवढे लाईव्ह आले प्लीज सगळ्यांनी लाईक करायचंय. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट माझ्यासाठी फार महत्वाचा आहे आणि असा सपोर्ट करा. आपण खूप चांगले चांगले व्लॉग्स मी बनवते. आपण जेवणाचे व्लॉग्स बनवतो, तसेच आपले मराठी संस्कृतीचे म्हणजे बर्थडे असू द्या, मंगळागौर असू द्या, शिवजयंती असू द्या किंवा आपले गणपती फेस्टिवल, नवरात्रीचं, ह्याचे खूप चांगले चांगले आपण व्हिडिओ बनवून टाकलेले आहे आणि लोकांना ते खूप आवडलेत. तर तुम्ही नक्की बघा माझ्या चॅनलला जाऊन, मला सपोर्ट करा सगळ्यांनी. तर अशा प्रकारे आपली आता मस्त कारली चिरून झाली आहे आणि आपण याला आता छान मीठ लावून घेणार आहे आणि लिंबू पिळायचं याच्यामध्ये, म्हणजे जो कारल्याचा कडवटपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो. अशी पातळ पातळ कारली चिरलीत, मी चिरलेली कारली सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता अशी मस्त पातळ आपण कारली चिरून घेतली एकदम आणि कारल्यांना बिया वगैरे काहीच नाहीये, त्यामुळे असे कारले ना कडू पण होत नाही. खूप छान होते ही रेसिपी, अगदी लहान मुलं सुद्धा ही कारल्याची रेसिपी आवडीने खातात. तर आता आपण त्याला मीठ वगैरे लावून घेणार आहोत. आपण यासाठी एक मोठं भांड घेऊया.
एका स्टीलच्या भांड्यामध्ये ही कारली मी आता काढून घेते. याच्या बिया वगैरे कोवळ्या बिया असतात त्या काढायच्या नाही, अशाच ठेवायच्या. तरी सुद्धा कारलं कडू नाही होणार आपलं. Thank you. खरंच खूप छान वाटलं. छान कमेंट केली दादा तुम्ही. लहान मुलांना अजिबात कडू नाही लागत कारलं, म्हणून मग त्याच्यामध्ये थोडंसं धुवून घेतलं की कारल्याचा जो कडवटपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. तर 1 चमचा मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. हे मीठ आपण पिळून काढतो ना ज्यावेळेस कारलं त्यावेळेस निघून जातं, त्यामुळे जरी जास्त मीठ झालं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपण याच्यावर लिंबू पिळणार आहोत. तर आता याच्यावरती लिंबू पिळून घेऊया आपण. सकाळी लवकर असतं डब्बा, त्याच्यामुळे ही तयारी चालू आहे, कारण मग खूप गडबड होते, भाजी चिरणं, चपाती, आणि उद्या उपवास सोडायचा आहे, त्यामुळे थोडंसं आज आधीच तयारी चालू केली आहे. I love the fact you are making food and I love you so much. Thank you. Prashant, तू माझी आवडती बहीण आहेस. Thank you दादा. खरंच खूप छान वाटतं आणि तुम्ही मी जेव्हा जेव्हा लाईव्ह घेता त्यावेळेस येता, त्यामुळे मला खरंच तुमचे खरंच खूप धन्यवाद, कारण तुमच्या या सपोर्टचीच मला गरज आहे. जेव्हा तुम्ही व्ह्यूज येतात त्यानंतरच व्हिडिओ खरं तर हे होतात. माझे विनोदी व्हिडिओ तुम्ही पाहिलेत का? मी आता शॉर्ट्स टाकले 2-3 दिवसापासून, ते तुम्ही पाहिले का? कुणी कुणी पाहिलेत? प्लीज मला कमेंट करून सांगा. तर आपण लिंबू पिळून घेतले छान याच्यामध्ये. काही व्हिडिओमध्ये माझे मिस्टर सुद्धा आहेत आणि खूप मस्त विनोदी आम्ही हे केलेत. अगदी छोटे छोटे आहेत पण हसून जी ऊर्जा येते ना त्याच्यासारखी मज्जा कुठेच नाही. तर आता बघा मीठ आणि लिंबू आपण असं मस्त याच्यामध्ये मिक्स करून घेतलंय. हे जोपर्यंत मुरतंय तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटोही चिरून घेणार आहे आणि आपल्याला याच्यासाठी खोबरे लागेल आणि लसूण लागेल. भेट कधी होईल? दादा नक्कीच भेटूया.
तर याला पाणी सुटतं ॲक्चुअली, पण हे पाणी आपल्याला नंतर पिळून काढायचं आहे. त्यामुळे आता आपण ह्याला 10-15 मिनिटं छान मुरवायला ठेवूया. तर आता मी कांदे चिरून घेते. स्लो बोला, स्लो बोला. आपण कांदे चिरून घेऊया तोपर्यंत. आता ही 4 ते 5 कारले आहेत, याच्यासाठी आपण 2 कांद्यांचा वापर करूया. काय प्रॉब्लेम झाला मला पण नाही कळालं. ठीक आहे, पण ते चांगलं नाही वाटत आहे. तर या पद्धतीने आता मी कांदे पटकन चिरून घेते. आत्ता जेवण चालू आहे.
आणि प्लीज डिस्टर्ब होईल असं कमेंट नका करू. त्याने काय होतं, मी रेसिपी बनवते तर माझा उत्साह कमी होऊन जातो. सो सर्वांना विनंती आहे की डिस्टर्ब होईल अशा कमेंट करू नका. तर आपला आता कांदा चांगला चिरून झालाय. आपण ही भाजी लगेच बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी आपली रेडी होईल. हो, वाईट दिसलं तर लोक घाण कमेंट करतात, पण मी वाईट काही दाखवत नाही आणि दाखवणार पण नाही कधी. तर अशा प्रकारे आपला कांदा चिरून झालाय. आता यासाठी आपण एक टोमॅटो चिरून घेऊया. कांदा एका प्लेटमध्ये मी वेगळा काढून घेते. तर आपला टोमॅटोही आता चिरून झालाय. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. आपल्याला यासाठी थोडासा लसूण लागेल. लसूण थोडासा टेचून घ्यायचा आहे आपल्याला. नाही, राग नाही आला दादा, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त डिस्टर्ब होतं.
तर आपला असा फटकन हा गावठी लसूण आहे, त्यामुळे याला फार असं सोलायला वेळही जात नाही आणि टेचून घेतलं की पटकन तो सोललाही जातो. आणि आता आपण याला फोडणी करूया. याप्रमाणे आपण कढई गॅसवरती ठेवून कढईत तूप शिल्लक होतं. दुपारी साबुदाणा वड्याची रेसिपी केलेली आहे आपण, तर त्याच कढईमध्ये आपण हे कारलं करून घेऊया. तर आपल्याला 2 ते 3 चमचे छोटं तेल घालून घ्यायचंय. आपला कांदा आणि टोमॅटो ही तयारी करूपर्यंत कारलाही छान मुरतं. हाय, थोडंसं खोबरं आपण बारीक किसणीने किसून घेतोय. मिक्सरला लसूण आणि खोबरं एकत्र करून वाटून घेतलं तरी सुद्धा चालेल, पण मी आता इथे आपली जी आलं किसतो त्या किसणीने एकदम बारीक करून घेतले आणि मला जेवढं हवंय तेवढं आपलं किसूनही झालंय. आता आपण सगळ्यात पहिला कांदा फोडणीला घालूया. कांदा परतवताना मीठ घालायचंय. आपण आधी कारल्यालाही मीठ घातलं होतं, तर आता मीठ घालताना थोडीशी काळजी घ्या.
ते मीठ पिळल्यानंतर निघून जाणार आहे, म्हणून मी याच्यामध्ये परत अर्धा चमचा मीठ घालून घेतले. आता यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगलं परतून मग याच्यावर आपल्याला टोमॅटो घालायचे. तर आता कांदा आपला बऱ्यापैकी परतून झालाय, त्यावर टोमॅटो घालून घेऊया. तर आपण सर्व टोमॅटो याच्यामध्ये घालून घेतले. आता तो आता मस्त असा मिक्स करून घ्यायचा. आता ह्याला थोडंसं मऊ होऊन द्यायचं आपल्याला. तर याच्यावर झाकण ठेवूया आपण. थोडंसं झाकण ठेवलं की पटकन मऊ होईल तो. तोपर्यंत आपला किचनही आवरला जाईल. आणि आपल्याला याच्यामध्ये चवीपुरती 2 ते 3 हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घालायची आहे आणि आपण थोडा मसाल्याचाही वापर करणार आहोत. तर आता मी हिरवी मिरची कट करून घेतली, एकदम बारीक कट करायची ही मिरची कट करून झाली. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊया. तर आता हिरवी मिरची घालतोय आपण, ती थोडीशी परतून घेऊया, झाकण ठेवूया. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारलं पिळून घ्यायचंय आपल्याला, कारण याच्यात आपण पिळले लिंबू आणि मीठ. तर असं पाणी सुटले त्याला, तर ते पाणी आपल्याला असं घट्ट पिळून घ्यायचंय पूर्ण. हे बघा असं त्याचं पूर्ण आपल्याला पाणी काढायचंय.
या प्रक्रियेमुळं कारलं आपलं अजिबात कडू होत नाही. हे बघा, पाणी तुम्हाला पडताना दिसत असेल. आणि जितकं घट्ट तुम्हाला पिळता येईल तेवढं घट्ट हे कारलं पिळून घ्यायचंय. या पद्धतीने मी पूर्ण कारलं पिळून घेतलंय. हे लास्ट राहिलंय आता थोडंसं. कारलं हे आपलं पिळून झालंय आणि इकडे आपल्याला कांदा टोमॅटो हे आपला परतायला टाकलेला आहे. तो आता थोडंसं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मसाले घालूया. तर यामध्ये आपल्याला घालायची हळद, 1 चमचा हळद, 1 चमचा धनापूड आणि 1 चमचा घरी केलेला गरम मसाला. छोटे चमचे होते म्हणून मी 2 घालून घेतले. आणि आता हे छान मिक्स करायचंय आणि यावर आपण किसून घेतलेलं खोबरं घालायचं. तर आपण किसून घेतलेलं खोबरं यामध्ये घालून घेतलं आणि आता आपण पिळून घेतलेलं कारलं यामध्ये घालून घेऊया.
आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली कारल्याची आता ही रेसिपी पूर्ण मसाले वगैरे घालून तर रेडी आहे. फक्त थोडंसं 5 ते 6 मिनिटं या कारल्याला छान वाफ द्यायची आपल्याला आणि शिजून घ्यायची. आणि आपलं हे कारलं आता मस्त रेडी झालेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं ना की अजिबात कडू होत नाही, छान टेस्ट होती या कारल्याची. तर आपलं बोलता बोलता अगदी अर्ध्या तासामध्ये पूर्ण कारल्याची रेसिपी चिरून होईपर्यंत तर बनवेपर्यंत झालेली आहे. तर इथंच आपला लाईव्ह थांबवतोय. धन्यवाद.